आणि यानंतर इतर काही महत्त्वाच्या बातम्या आपण वेगवान पद्धतीने बघूयात. राज्यामधल्या अनेक भागांमध्ये अतिमुसळधार असा पावसाचा इशारा देण्यात आलाय. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना हाय अलर्ट. पुणे आणि घाटमाथ्याला आज आणि उद्या रेड अलर्ट. सुमारे 200 मिलीमीटर पावसाचा हवामान खात्याचा अंदाज. तर रायगड, रत्नागिरी, नाशिक आणि साताऱ्याच्या घाटमाथ्याला ऑरेंज अलर्ट जारी. नालासोपारा परिसरामध्ये गेल्या रात्रीपासून मुसळधार पावसाची हजेरी. सलग पडणाऱ्या पावसामुळे अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलंय. आचोळा पोलीस स्टेशनच्या आसपासचा मुख्य रस्ता सुद्धा पाण्याखाली गेलाय. नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढलाय. धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस. 4656 इतका पाण्याचा विसर्ग सध्या गोद्याच्या पात्रामध्ये सुरू आहे. नाशिकमधल्या रामकुंड परिसरामध्ये पूर परिस्थिती. आजूबाजूच्या परिसरामध्ये पुराचं पाणी शिरलंय. नागरिकांना सतर्कतेचा इशारा. भंडाऱ्यामधल्या गोसेखुर्द धरणाच्या 15 दरवाजांमधून 62,139 क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग. धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पडणारा पाऊस कमी झाल्यामुळे पाण्याचा विसर्ग कमी आहे. विजयी मेळाव्याच्या नंतर मनसेचे नेते संदीप देशपांडे यांचं टीकास्त्र. हे सत्तेसाठी मग हे काय? भाजप नेत्यांचा फोटो शेअर करत त्यांनी निशाणा साधला. धन्यवाद देवा भाऊ, तुमच्यामुळे एकत्र आले ठाकरे भाऊ, वाद संपले, विश्वास वाढला, महाराष्ट्राची नवी उभारी. विजयी मेळाव्याच्या नंतर ठाण्यामध्ये मनसेकडून बॅनरबाजी. आजच दिवाळी, आजच दसरा. दादरच्या सेना भवन परिसरामध्ये बॅनर. कालच्या विजयी मेळाव्याच्या नंतर ठाकरे सेनेकडून बॅनरबाजी. बॅनरवरती raj thackeray आणि uddhav thackeray यांचा एकत्र फोटो. ज्या राज्याची मातृभाषा आहे तिला महत्त्व मिळायला हवं. प्राथमिक शिक्षण राज्याच्या मातृभाषेमध्येच व्हायला हवं. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिग्विजय सिंग यांची त्रिभाषा सूत्रावरची भूमिका. तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम.के. स्टॅलिन यांच्याकडून ठाकरे बंधूंच्या एकीचं स्वागत. त्रिभाषा सूत्राच्या विरोधामधलं वादळ आता महाराष्ट्रापर्यंत पोहोचलंय. हिंदीच्या मुद्द्यावरून एम.के. स्टॅलिन यांची एक्स पोस्ट. मुख्यमंत्री devendra fadnavis यांची महाराष्ट्र धर्म ही नवी पॉडकास्ट मालिका आज सकाळी 11 वाजता ही पॉडकास्ट मालिका सुरू होणार आहे. 2 कोटी 47 लाख लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता वितरणाला सुरुवात झाली आहे. मंत्री अदिती तटकरे यांची माहिती. तर लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी सुरू राहणार असल्याचंही केलं स्पष्ट. पश्चिम रेल्वेवरती विरार ते डहाणू भागामध्ये पालघर आणि बोईसरच्या दरम्यान आज ब्लॉक आहे. या कालावधीमध्ये बोईसर, वसई आणि डहाणू रोड, बोरिवली या मेमू लोकल बंद राहतील.
मध्य रेल्वेच्या माटुंगा ते मुलुंड अप आणि डाऊन जलद मार्गावरती आज सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत मेगा ब्लॉक आहे. सीएसएमटी आणि ठाण्याच्या दरम्यान सकाळी 10:30 ते 3 वाजेपर्यंत जलद मार्गावरची सेवा माटुंगा स्थानकावरती डाऊन धीम्या मार्गावरती वळवली जाईल. पनवेल आणि ठाणे दरम्यानच्या ट्रान्स हार्बर सेवा आज सकाळी 11 ते दुपारी 4 पर्यंत रद्द आहेत. ब्लॉकच्या कालावधीमध्ये सीएसएमटी वाशी भागामध्ये विशेष लोकल चालतील, तर ठाणे, वाशी, नेरूळ या स्थानकांच्या दरम्यान ट्रान्स हार्बर लाईन सेवा उपलब्ध आहे. ठाणे घोडबंदर मार्गिका 5 ते 9 जुलै या कालावधीमध्ये रात्री 11 ते सकाळी 7 या वेळेमध्ये वाहतुकीसाठी बंद आहे. मेट्रो प्रकल्पाच्या कामांमुळे ही वाहतूक बंद ठेवण्याचा पोलिसांचा निर्णय. फुकट्या रेल्वे प्रवाशांवरती कारवाईचा धडाका. पश्चिम रेल्वेनं एप्रिल ते जून महिन्यामध्ये केली 58.79 कोटी रुपयांची दंड वसुली. चंद्रपुरातल्या ताडोबा व्याघ्र प्रकल्पामधल्या बछड्यांची मस्ती ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे. शुभम मडावी यांनी त्यांच्या कॅमेरामध्ये कैद केलेला बछड्यांचा हा खास व्हिडिओ ABP माझाच्या प्रेक्षकांसाठी. 122 कोटींच्या न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक अपहाराच्या प्रकरणी लखनौमधून आरोपीला अटक झालेली आहे. 7 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. जळगावमध्ये चालकाचं नियंत्रण सुटून बस नदीमध्ये कोसळली. या अपघातामध्ये एकाचा जागीच मृत्यू झालाय. 25 प्रवासी हे जखमी झाल्याची घटना आहे. पोटफुगी झाल्यामुळे 10 दिवसांच्या बाळाला गरम विळ्यानं चटके देण्यात आले. 39 चटके दिले गेले. अमरावतीमधल्या मेळघाटामधल्या दहेंद्री गावातली ही घटना आहे. अघोरी उपचार करणाऱ्या वृद्ध महिलेच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झालाय. बाळावरती उपचार सुरू आहेत. वाशिममध्ये दुचाकी चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. चोरीच्या 7 दुचाकी सुद्धा ताब्यात. वाशिमच्या गुन्हे शाखेची मोठी कारवाई. अमरनाथ यात्रा सुरू झाली आहे. भाविकांची मोठी गर्दी. अनेक भाविक पवित्र गुहेमधल्या शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी पोहोचतायत. कैलास मानसरोवर यात्रा 5 वर्षांच्या खंडानंतर सुरू. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी यात्रेकरूंच्या पहिल्या तुकडीला घेऊन जाणाऱ्या बसला हिरवा झेंडा दाखवला. जम्मू काश्मीरमधल्या राजौरीला मुसळधार पावसानं झोडपलं. दरहाली आणि सक्तोह या नद्यांच्या पाण्याच्या पातळीमध्ये सध्या वाढ झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून दलाई लामा यांना 90व्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा. दलाई लामा प्रेम, करुणा, संयम आणि नैतिक शिस्तीचं प्रतीक, मोदींची एक्सपोस्ट.
पंतप्रधान नरेंद्र मोदी ब्रिक्स शिखर परिषदेमध्ये सहभागी होण्यासाठी ब्राझीलला पोहोचले. रिओ दी जनेरो इथल्या गॅलेओ आंतरराष्ट्रीय विमानतळावरती पंतप्रधान मोदी यांचं भव्य स्वागत झालंय. पंतप्रधान मोदी जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये युकेला सुद्धा भेट देऊ शकतात. मोदी या महिन्यामध्ये मालदीवला सुद्धा भेट देण्याची शक्यता आहे, सूत्रांची माहिती. इस्रायलसोबतच्या युद्धानंतर इराणचे सर्वोच्च नेते आयतुल्ला खामेनी हे पहिल्यांदाच तेहरानमधल्या एका कार्यक्रमामध्ये सहभागी. तेहरानमध्ये आशुराशी संबंधित शोक समारंभामध्ये ते सहभागी झाले. 12 देशांवर पडणार डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफचा हातोडा. ट्रेड संदर्भामधल्या पत्रांवरती ट्रम्प यांची स्वाक्षरी. टॅरिफच्या संदर्भामध्ये देण्यात आलेली डेडलाईन संपण्यापूर्वी संबंधित देशांना नोटिसा. टेक्सासमधल्या ग्वाडालिपे नदीला पूर आलाय. यामध्ये 27 जणांचा मृत्यू झालाय तर अनेक जण जखमी झाले. पीएनबी घोटाळ्यामधला प्रमुख आरोपी नीरव मोदीचा भाऊ नेहल मोदी याला अमेरिकेमधून अटक. 13,000पेक्षा अधिक कोटींच्या पीएनबी घोटाळ्याच्या प्रकरणी ही अटक झाली आहे. सैफ अली खान यांच्या कुटुंबियांच्या 15,000 कोटींच्या मालमत्तेच्या वादावरती मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचा निकाल. न्यायालयाने सैफ अली खान, त्याच्या बहिणी आणि आई शर्मिला टागोर यांच्या मालमत्तेचे वारस घोषित करण्याचा कनिष्ठ न्यायालयाचा आदेश फेटाळला. आणि या सुपरफास्ट बातम्यांच्या नंतर बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येतोय. बघत रहा ABP Majha.